आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज पिवळा कलर असल्यामुळे मी पण पिवळा ड्रेस घातला होता. ऑफिसमधून सहज आली होती, जेवण वगैरे बनवलं, जेवण केलं आणि आज जेवण लवकर उरकलं होतं, म्हणजेच 8 वाजायच्या आत आम्ही जेवण रिकामे झालेलो. तर आता संध्याकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि मला अक्षयने एक चॅलेंज केलं. तर चॅलेंज असं होतं की त्याला आवडणारा पदार्थ आणि जो मी कधीच नाही बनवला आहे, म्हणजे इथे लग्न करून आल्यावरही नाही आणि लग्नाच्या अगोदरही नाही, तर असा पदार्थ बनवायचा आणि तो देखील परफेक्ट न चुकवता. तर मग मी विचार केला की असा कोणता पदार्थ आहे ह्याला पण आवडेल आणि मी पण नाही बनवला आहे. तर मग मला सुचलं की असे भरपूर पदार्थ आहेत जे की मी नाही बनवले आणि गोड याला खूप जास्त आवडतो, म्हणून मग मी इथे विचार केला की आज बनवूयात रसमलाई. 2 दिवसापूर्वी मी फ्रीझरमध्ये 2 दुधाचे पॅकेट ठेवले होते, तर त्याचा असा बर्फाचा गोळा तयार झाला होता आणि इथे मी 2 साईडला दूध यासाठी ठेवले, एक साईडला दूध फोडायचा होता आणि एक साईडला दूध जे आहे रसमलाई बनवण्यासाठी थोडंसं आटवायचं होतं. आणि खरोखर मी रसमलाई कधीच बनवली नाही ना मी कधी दूध स्वतःहून फाडले हाताने. तर आज मी ती प्रोसेस पहिल्यांदा करते, तर मलाही बघायचं आहे की मला हे परफेक्ट जमतं की नाही. आणि चॅलेंज फक्त एवढीच नव्हती की मी बनवणार आणि मला जर काही त्याच्या बदल्यात भेटत नाही तर मी का चॅलेंज ॲक्सेप्ट करणार, नाही का. सो म्हणून मग मी पण अट ठेवली होती. तर ती अट काय ते मी तुम्हाला पुढे सांगेल.
तर एका पातेल्यामध्ये दूध फाटण्यासाठी ठेवलं होतं मी, म्हणजेच त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे विनेगर टाकून चमच्याने हळूहळू हलवत असताना ते दूध आपोआप फाटलं. बापरे, मी पहिल्यांदा हा एक्सपिरियन्स घेतला आहे आणि मला खरंच भविष्यात पण दूध हे असं हाताने फाडण्यासाठी खूप आवडेल मला. मी ही प्रोसेस एन्जॉय करत होती आणि मी बघितलं की एक अख्खा फुल फॅट दुधाचं पॅकेट इथे मी ठेवलं होतं बरं का, म्हणजे दोन्ही फुल फॅट दूध घेतले. तर यामधून पाणी एवढं जास्त आणि दुधाचा गोळा एवढूसा बनून इकडे रेडी झाला. म्हणजे मला आज अशी आयडिया आली की भविष्यात कधी मला जर भरपूर बनवायचं असेल तर मग मला 3-4 असे दुधाचे पॅकेट वाढवावे लागतील.
आणि तसंही तो खाणार एकटाच, मला तर आवडत नाही.
तर सक्सेसफुली माझं दूध फाटलं होतं इथे. आता मी या पातेल्याला खाली करून घेतलं आणि एक बाउल घेतला मोठा, त्यावरती एक नवीन असा कॉटनचा कपडा घेतला, जेणेकरून मला हे पाणी आणि हे दुधाचा जो फॅट आहे वरती आलेला तो वेगळा करायचा होता.
यामध्ये विनेगर वापरलं होतं दूध फाटण्याकरता, तर त्यामुळे त्याचा आंबटपणा तसाच राहतो, म्हणून नंतर मग ह्याला धुवून पण घ्यायचं. तर मी तात्पुरतं आता ह्याच्या असं पाणी काढून घेते आणि पाणी पूर्ण काढल्यानंतर परत ह्या गोळ्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर हे असं काहीतरी दिसत होतं आणि हे मी पहिल्यांदाच अनुभव घेत होती. मग नंतर मग मी बेसिंगमध्येच तो पात्र तसंच घेतलं आणि मग स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलं.
आणि मग ह्याला पूर्ण घट्ट असं पिळून ह्यातलं पाणी पूर्ण वेगळीकडे केलं. आणि मी खरंच अजब होती, बापरे, अर्धा लिटरच्या दुधामधून फक्त एवढंसं ओरिजिनल दूध, म्हणजे हा गोळा बघू शकता केवढूसा दिसतोय, तर एवढूसंच ह्याचं पनीर बनलंय. म्हणजे ह्याचं पनीर जरी बनवायचं झालं तर मग हा एवढाच ह्याचा पनीर बनणार. पनीर पण बनवणं सोपं आहे. ह्याला असंच ठेवायचं थोडा वेळ आणि ह्याची वडी बनवायची आणि झाला पनीर. तर एक एक गोष्टी केल्याशिवाय समजत नाही ना नक्की काय असतो आणि कसं बनतो. आपण म्हणतो की बापरे एवढं महाग मिळतो किंवा काय, आपण स्वतः पण बनवू शकतो. तर हे आपण स्वतः बनवल्याशिवाय कळत नाही. तर मग मी आता बऱ्याच गोष्टी शिकली आहे बरं का. आणि आज तर मी रसमलाई पहिल्यांदाच बनवते. तर जो गोळा मी काढला आत्ता दूध फाटून, तो स्वच्छ धुवून मी एका डिशमध्ये ठेवला. आता त्याला मळून घ्यायचा आहे. तर त्या अगोदर मी काय करते, इथे एक पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी आणि 1 वाटी साखर यामध्ये ठेवते, जेणेकरून मी जोपर्यंत ते घासणार नाही व्यवस्थित, ते मळणार नाही तोपर्यंत मग इकडे हे गरम होऊन साखर वगैरे वितळेल आणि नंतर रेडी ह्याच्यामध्ये आपल्याला ते टाकता येईल. आणि हो, इथे तुम्हाला माहीतच आहे, सुरुवातीला मी एका पॅनमध्ये एक पॅकेट दूध इथे ठेवलं होतं गरम करायला. तर ते फक्त गरम नाही करायचं, तर मला ते दूध थोडंसं आटवायचं होतं, रसमलाईची त्याला कोटिंग यायला हवी म्हणून. तर यावरती बघू शकता एवढं असं पिवळसर जे आलंय त्यामध्ये ना मी केसर टाकलंय ना हळद, ते पूर्ण लोणी फुल फॅट क्रीम दूध घेतलं होतं ना, तर मग त्याचं ते लोणी बनून असं वर तरंगत होतं. आणि आता या पिठाची म्हणजेच ह्याची मसाज करून घेते पूर्ण. हे मी बघितलं होतं, माझी दीदी पण मला बोलली होती, जर तू कधी रसगुल्ला बनवत असेल किंवा तुझं घरातलं दूध कधी फाटलं तर तू याप्रमाणे करून त्याचे मस्त रसगुल्ले किंवा रसमलाई बनवू शकते. तर मी सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवल्या होत्या आणि मी तिचंही एकदा बघितलं होतं ती बनवताना, तर ती भरपूर असं घासून घासून त्याला मळत होती. आणि मलाही टेन्शन आलेलं की मी पाण्यात ह्याचे गोळे बनवून टाकेल आणि ते पूर्ण फुटून जाईल आणि माझं सर्व काम वेस्ट होईल आणि माझी चॅलेंज एक्सेप्ट केलेली, माझा पोपट नको व्हायला, म्हणून मग मी एकदम मन लावून करत होती. तर असं करत करत मी चांगला गोळा बनवला, मस्त घासून घासून पीठ हे छान मळून घेतलं. जोपर्यंत याला असं साईडनी बारीक बारीक म्हणजे ते कट जे पडतात ते पडायचे बंद नाही होत तोपर्यंत हे पीठ हे असं चांगलं मळून घ्यायचं. याला काय म्हणतात फुटलेल्या दुधानंतर आपण जे बनवतो, म्हणजे जे मी आता ह्याला असं गोल गोल करते, तर मला खरंच नाही माहिती, तर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर असं हे एवढे गोळे झालेत बघा, एक छोटा झालाय एक मोठा झालाय, असं मग मी बनवले. एक साईडचे नाही बनले माझ्याकडून. तर मी थोडेसे चपटे केले, कारण मी बेकरीमध्ये वगैरे बघितल्यात रसमलाई अशा असतात चपट्या.
तर इथे पूर्ण साखर वितळली होती, उकळलेलं होतं हे साखरेचं पाणी पूर्ण. आणि आपल्याला काय पाक नाही बनवायचा आहे. पाक कसा बनवायचा असतो तो तुम्हाला माहीतच असेल, जेवढी साखर आणि तेवढंसंच पाणी घालून तार तुटेपर्यंत बनवायचा असतो. तर मला इथे पाक नव्हता बनवायचा, मला हे रसगुल्ले फुगवायचे होते ह्याच्यामध्ये आणि यामध्ये रस भरला पाहिजे साखरेचा पूर्ण, तर असं मला करायचं होतं. तर मग मी सगळे गोळे जे बनवले होते असे चपट्या आकाराचे, तर ते मी यामध्ये पाण्यामध्ये टाकून घेतले आणि पाणी पूर्ण असं उकळत असताना ते रसगुल्ला पण असा छान फुलत होता, फुगत होता, म्हणजे त्याचा साईज एवढीशी होती आणि ती परत अशी छान फुगत होती आणि मी ते पण मला खूप आवडलं खरोखर. तर इकडे जे मी दूध फुटायला नव्हता ठेवला, मी दूध आटवायला जे ठेवलं होतं त्यामध्ये मला अक्षयने आहे ना एक पॅकेट दूध मसाला असतो ना, मसाला जो आपण टाकतो ते मला आणून दिलं होतं. म्हणजे ड्रायफ्रूट्स तू कुठे दुसरं त्याला बारीक करणार परत हे करणार म्हणून त्याने ते पॅकेट मला आणून दिलेलं, त्यामध्ये केसर सर्व होतं. आणि मग ते थोडं थोडं आटत आलेलं, म्हणजे ऑलमोस्ट माझं दूध अर्धं झालं होतं. तर तेवढ्यात मग मी एक चमचा आपला घरामध्ये कस्टर्ड पावडर होती तर ते मी पाण्यामध्ये टाकून या दुधामध्ये मिक्स केली आणि मग तेवढ्यात ते आटत आलं, भरपूर दाटसर असं बनलं. आणि मग हे रसगुल्ले असे फुगले होते छान, त्यामध्ये रस फुल भरला होता आणि गरम गरम असेपर्यंतच मग मी याला या दुधामध्ये बनवलेल्या रसमलाईमध्ये मी याला टाकलं आणि ह्याला दोन्ही बाजूनी छान असं परत परत पलटी मारून घेतलं, जेणेकरून ते दुधाचा रस आता ह्यामध्ये भरला पाहिजे. असं छान सुगंध पण येत होता, कारण जो मसाला टाकलेला त्यात पूर्ण वेलची सर्व होतं. आणि इथे माझ्याकडे केसर देखील होतं थोडं आणि वरून मग मी असं छान गार्निश केलं, म्हणजे ऑलमोस्ट बनलं होतं. आणि खरंच एवढी सोपी पद्धत आहे आणि घरच्या घरी एवढं ओरिजिनल प्युअर आपल्याला बनवून खाता येऊ शकतो, बाहेरून महागडा आणून खाण्यापेक्षा.
तर आता मी या पॅनला खाली ठेवले, असं थोडंसं गार झाल्यावर मग मी याला एका डब्यामध्ये काढून घेते. डब्यामध्ये म्हणण्यापेक्षा हे ॲक्च्युली ब्लॅक कलरच्या अशा डिश असतात ना, तशा सजवून ठेवायच्या, ती माझ्याकडे नाही आहे. तर यामध्ये थोडं चांगलं दिसतं म्हणून मग मी असं काढलं ह्यामधून आणि आता अक्षयला देणार. आणि चॅलेंज ॲक्सेप्ट केली मी, प्रॉपर बनवले. तुम्हाला कसं वाटला कमेंट.